नमस्कार, मी रश्मी Swad Sukhachaमध्ये आपलं स्वागत करते. आज मी आपल्याला दाखवणार लहान मुलांसाठी संत्रा आणि गाजरचं ज्यूस. त्यासाठी लागणार आपण संत्री घेतलेले आहेत, तसेच गाजर घेतले एक मोठा मी बारीक चिरून, आणि मी इथे साखर घेतलेली एक चमचा. लहान मुलांना गाजर म्हटलं ना तर कच्चं खायला किंवा ज्यूस प्यायलाही आवडत नाही, त्यामुळे आपण काय करायचं आहे, संत्री आणि गाजरचा मिक्स असा ज्यूस करून घेणार आहोत. सुरुवातीला आपण हे संत्री सोलून घेणार आहोत. आपण इथे 2 संत्री घेणार आहोत आणि एक मोठं मी गाजर घेतलेलं आहे. गाजराचे अनेक फायदे आपल्या शरीराला होत असतात, पण मुलं खाण्यासाठी मात्र ते तयार होत नाहीत. मग अशा वेळेस त्यांच्या पौष्टिकतेसाठी आपण हे गाजरचा ज्यूस करणार आहोत. गाजर आणि संत्री जवळजवळ ही दोन्ही त्या एकाच सीझनला येणारे दोन्ही फळं आहेत. गाजराचे फायदे अनेक आहेत, जसे संत्र्याचे तसेच गाजरचे सुद्धा आहेत. इथे मी बघू शकता आपण संत्र सोलून घेतले, त्याच्या फोडी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेल्या आहेत. तसेच आपण गाजरचे छोटे छोटे पीसेस करून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण घालून घेणार आहोत. आणि एक चमचा आपण साखर घ्यायची आहे. साखर गाजर किंवा संत्रा आंबट असल्यामुळे आपण साखरेचा वापर करणार आहोत. इथे संत्र्याचं गोड असेल तर शक्यतो साखर कमी घेतला तरी चालेल. इथे मी मिक्सरमधून काढून घेणार आहे थोडा. आपण बघू शकता थोडाफार ज्यूस आपला तयार झालेला आहे. नंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये साधारण आपण एखाद वाटी किंवा एक पाऊण वाटी आपण त्याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे मी इथे, आणि पुन्हा एकदा तो मिक्सर लावून घेणार आहे. कारण सुरुवातीला आपण गाजर व्यवस्थित बारीक वाटला जावा त्यासाठी आपण पाणी घातलं नव्हतं. इथे बघू शकता आपण ज्यूस आपल्या इथे तयार झालेला आहे. चाळणीच्या साहाय्याने आपण तो गाळून घेऊया. अगदी सहज सोप्या पद्धतीने होणारा ज्यूस आहे, पण लहान मुलांना देण्यासाठी एक उत्तम पर्याय, कारण संत्र्याची चव असल्या कारणाने त्यांना गाजर जाणवत नाही आणि त्यामुळे ते अगदी ऑरेंज ज्यूस आहे सांगून ते पिऊ शकतात. दोघांचा कलरही सेम राहतो, त्यामुळे ही नक्की एकदा आपण सोप्यात सोपी असा ज्यूसची रेसिपी करून बघा आणि आपल्या मुलांसाठी नक्की द्या. आणि तुम्हाला कसे वाटले, तुमच्या मुलांना कसे वाटले मला कमेंट्समध्ये मात्र सांगायला विसरू नका. आणि चॅनलवरती नवीन असेल मित्रमैत्रिणींनो तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. तसेच कसा वाटला आपल्याला हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.